करवा चौथ हे विवाहित हिंदू स्त्रियांचा एक सण आहे, जो कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक विवाहित स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास धरते. दिवसाची सुरुवात सकाळी सासूने दिलेल्या सरगीने होते आणि मग दिवसभर निर्जला व्रत म्हणजे पाणी न पिता उपवास करतात आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना केली जाते. सायंकाळी माता पार्वती आणि चंद्रदेवांची पूजा केली जाते आणि सर्वत्र भक्तीचा सुगंध दरवळतो. रात्री चंद्रदर्शनानंतर चाळणीमधून पतीचं दर्शन घेतलं जातं. तो क्षण खूपच भावनिक आणि सुंदर असतो. संध्याकाळी चंद्र पाहिल्यानंतरच उपवास सोडला जातो, जिथे पतीच्या हस्ते पत्नी पाणी पिऊन उपवास सोडते. करवा चौथ म्हणजे फक्त उपवास नाही, तर प्रेम, विश्वास आणि नात्याचं बंधन आहे. या करवा चौथला आपल्या जोडीदारासाठी मनापासून शुभेच्छा द्या आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कल्याणासाठी माता पार्वतीकडे आशीर्वाद मागा. करवा चौथच्या खूप खूप शुभेच्छा. अशाच नवनवीन आणि माहितीसाठी सबस्क्राईब करा पौराणिक पथला. धन्यवाद.